करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे, शिरीष चौधरीचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
निष्क्रिय आमदाराचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अधिकाऱ्यांना होणार आहे. मी त्यांच्या ऑफिसला जाऊन त्यांना हे डबक्यात आणून टाकणार आहे. तिथून उचलून आणि यांना डबक्यामध्ये टाकेल तिथल्या अधिकाऱ्यांना.
अनिल भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अनिल भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
झोपलेले लोकप्रतिनिधीचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
झोपलेले लोकप्रतिनिधीचं.
हा, अनिल चौधरी बोलतो. आम्ही इथं मंगरूळ रस्त्याला बसलेलो आहे. परिस्थिती 1.5 किलोमीटर, 2 किलोमीटर पर्यंत इतके मोठमोठे खड्डे आहेत, म्हणजे नुसतं शेतकरी पायदळ माणूस चालू शकत नाही, तर गाडी तर वेगळाच विषय आहे. तिथून बस सुद्धा चालू शकत नाही आहे आणि मुख्यमंत्री निधीतून हा रस्ता पास झालेला आहे. मग आता याचं कसं करणार आहेत? नाही, यांनी आता सांगितलं नाही प्रस्ताव वगैरे.
मी सांगितलं.
काय मुख्यमंत्री?
प्रस्ताव टाकलेला आहे, पण त्यांनी पुढे काम केलं नाही ना.
प्रस्ताव आला, पण तुम्ही करत नाही तिथून म्हणे. बरं, तुम्ही आता मला काय करा, इथं काहीतरी मार्ग काढून द्या या रस्त्याचं. काय काय करायचं असेल ते करा.
मग त्याच्यावर सध्या फक्त आपण मुरुम वगैरे टाकून देऊ.
हा, जे आता आता करायचं ते त्यांच्यासाठी करा आणि नंतर मी येतो ऑफिसला, आपण थोडं बसून घेऊ. एकदम परिस्थिती खराब आहे, तर मी असा उतरत नाही रस्त्यावरती. मला वाटायला लागलं की इथं रस्त्यावर आलं पाहिजे.
नाही, काही अडचण नाही भाऊ, आपण करून घेऊ, काही अडचण नाही.
हा, तात्काळ करा ते जरा. उद्या उद्या सुरू करून द्या काय ते टाकायचं. आणि मग रस्त्याचं प्रस्तावाचं कसं करायचं आपण बघतो. पण जरा जरा लक्ष द्या जरा, एकदम पूर्ण मतदारसंघच असा झालेला आहे साहेब. हा, तेवढं लक्ष देऊन. ओके.
अनिल.
आज रावेर यावल मतदारसंघातील पिंपरी मंगरूळ हा रस्ता आहे आणि या रस्त्याची परिस्थिती इतकी दयनीय झालेली आहे आणि परिस्थिती आम्ही जाऊन बघितली, अक्षरशः तिथं मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि 1 ते 1.5 किलोमीटर लांबपर्यंत मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. या मतदारसंघातील नुसतं पिंपरी मंगरूळ रस्त्यावर अशी परिस्थिती नाही आहे. आभोळ्या रस्त्यावरती, आभोळा एक मार्ग आहे, पालचा भाग आहे आभोळ्याचा, त्या रस्त्यावरती अशीच परिस्थिती आहे. इतके खराब रस्ते झालेले आहेत. पुनखेड्या मार्ग बघितला तर पुनखेड्यातही तशीच परिस्थिती आहे. या टोटल मतदारसंघामध्ये प्रत्येक मार्गाची परिस्थिती, प्रत्येक रस्त्याची परिस्थिती इतकी घाणेरडी झालेली आहे आणि इतका त्रास सहन करावा लागतो इथल्या जनतेला. तर आम्ही कंटाळलो. आज आम्ही अक्षरशः गेलो तिथं पिंपरी मंगरूळ रस्त्यावरती, आम्ही डोळ्याने बघितलं शेतकऱ्यांचे इतके हाल होत आहेत आणि शेतीचे कामं आता सुरू आहे आणि शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल चालू आहे. आणि शेतकऱ्याने मला थांबवलं आणि शेतकऱ्याने मला जेव्हा ती परिस्थिती समोर दाखवली, अक्षरशः कमरेपर्यंत पाणी आहे, अशा परिस्थितीत आम्ही तिथं थांबलो आणि तिथं आम्हाला वाटलं की इतका त्रास जर यांना सहन करावा लागतोय तर इथं कुठेतरी आपल्याला आंदोलन करावं लागेल. आणि कर्तृत्व शून्य लोकप्रतिनिधी आणि निष्क्रिय अधिकारी यांची असे एकत्र आलेले आहेत आणि कुठलंच काम करत नाही, अधिकारी कुठलंच काम करत नाही, लोकप्रतिनिधी कुठलंच काम करत नाही. अशी परिस्थिती आमच्या डोळ्यासमोर आली आणि आज आम्हाला वाटलं की जरी पाऊस येत होता वरतून तरी आज आंदोलन करायचं आणि यांच्या विरोधात महाराष्ट्रात या मतदारसंघामध्ये इथल्या लोकांच्या किती मोठ्या अडचणी आणि इथल्या लोकांना किती त्रासासमोर जावं लागतंय. इतका त्रास महाराष्ट्रात कुठंच नसेल तितका रावेर यावल मतदारसंघात तिथल्या शेतकऱ्यांना, तिथं गरीब जनतेला इतका त्रास भोगावा लागतोय.